राम राम शेतकरी बंधूंनो, आज दहा ऑक्टोंबर, हे दहा नोव्हेंबर, माफ करा, दहा नोव्हेंबर, रोज मंगळवार आहे. बघून घेऊ मिरचीचे बाजारभाव शेतकऱ्यांची बघून घेऊ.
ए गाबोळ्या बी सोडवला त्याच्यात, गाबोळ्या नाही पाहिजे त्यामध्ये. अरे फक्त टाक नाही, गाबोळे त्याच्यात, गाबोळे नाही झालं. त्यामुळे इमानदारी नाही. दुसरा नाही पाहिजे. बावीस रुपयात घेतले बा मला गाबोळ्या बी त्याच्यात.
किती लावलं आहे मग आता? सव्वीस लावला, सव्वीस तीनपर्यंत गेलं ना मार्केट?
हा, तीन हजार.
तीन हजार रुपये झालं मार्केट. कुठले आहे तुम्ही? लवगाव. तुम्ही त्या दिवशी भेटले पाहिजे ना, मी गडबडीत होतो. मनगटे शेळके का मनगटे?
मी येतो आता कट्टा आणले घेऊन येतो.
या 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 या. म्हणलं तर घेतले ना. तीन हजारपर्यंत गेले. बावीसशे रुपयापासून, दोन हजारपासून सुरुवात झाली होती, बावीसशेपर्यंत गेलो, बावीसशेपर्यंत, बावीसशे.